एवढं पोषणमध्ये खाल्लं ना तर तुमचं वजन हे नक्की कमी होणार आहे.
हाय फ्रेंड्स, तर खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत. जो मी तुम्हाला माझा दुपारचा जेवणाचा जो काही मील होता तो तुमच्यासोबत शेअर केला होता, तर खूप जणांच्या कमेंट्स आल्या की आम्हाला सकाळचा नाश्ता सांगा, रात्रीचं जेवण सांगा. तर फ्रेंड्स, जसा मला वेळ भेटतोय ना तसा मी तुमच्यासाठी व्हिडिओ शूट करते. पण आज मी तुम्हाला इथे ना मी नाश्त्यामध्ये काय घेते, असं नाही की तोच पदार्थ असतो, रेग्युलरली वेगवेगळे पदार्थ घेते. त्यावेळेला शक्य असेल तेव्हा मी काय करते, ज्यावेळेला मला टाइम नाहीये त्यावेळेला मी काय करते, पण सकाळचा नाश्ता बनवतो किंवा टिफिन असतात आपले, ऑफिसला जायचं असतं, तर त्यावेळेला आपण चपाती भाजी हा सगळ्यांच्या घरी नाश्ता बनतो. तर त्याच्यामधूनच आपल्याला सेपरेटली आपला स्वतःचा डाएटसाठी नाश्ता रेडी करायचा आहे. आता आपण चपाती भाजी तर खाऊन आपल्याला चालणार नाही, कारण दुपारच्या जेवणामध्ये पण आपल्याला आपण चपाती भाकरी वगैरे खातोच, त्यामुळे जास्त पण आपल्याला चपाती खायची नाहीये. तर चपातीमध्येच आपल्याला थोड्याशा भाज्या ऍड करून ना आपल्याला असा पदार्थ म्हणजे आपल्याला पराठा बनवायचा आहे. आता मी तुमच्याशी इथे छोटीशी ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि मला खूप जणांच्या कमेंट्स येत आहेत की आम्हाला आमचं वजन खूप जास्त आहे, आम्हाला एक्सरसाइजचे व्हिडिओ आमच्यासाठी बनवा. तर फ्रेंड्स, मी सगळ्यांसाठी व्यवस्थित एक्सरसाइजचे व्हिडिओ बनवत आहे, बनवणार सुद्धा आहे. थोडा वेळ द्या, कारण प्रत्येकासाठी प्रत्येकाची कमेंट्स असते, त्यानुसार मी दररोज वेगवेगळ्या एक्सरसाइजचा व्हिडिओ बनवत असते. त्यामुळे थोडा वेळ द्या आणि व्हिडिओ आवडत असतील ना फ्रेंड्स तर व्हिडिओला कमेंट्स करा, लाईक्स करा आणि हा व्हिडिओ ना जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर सुद्धा करा की जेणेकरून ज्या लोकांना वजन कमी करायचं त्यांना थोडी तरी हेल्प होईल. तर मग फ्रेंड्स, आता मी तुमच्यासाठी हा माझा सकाळचा जो काही मील आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मग चला, छोटीशी एक मी रेसिपी बनवलेली आहे, म्हणजे जे काही मी माझ्यासाठी बनवते तेच मी शूट केलेलं आहे, तुमच्या तो दाखवणार आहे. तर चला पाहूया. तर फ्रेंड्स, तुम्हाला ना असा एक चपातीचा गोळा घ्यायचा आहे. आता इथे माझ्या सगळ्या चपात्या झालेल्या आहेत. इथे आता माझ्यासाठी मी एक छोटासा गोळा ठेवलेला आहे. थोडासा साईज थोडासा तुम्हाला जास्त ठेवायचा आहे की जेणेकरून काय होईल की आपण जे त्याच्यामध्ये सारण म्हणजे जे आपलं जे काही आपलं बॅटर आहे ते आपण त्याच्यामध्ये भरणार आहोत ते बाहेर येणार नाही, त्यासाठी थोडासा मोठा घ्यायचा आहे आणि थोडं त्याला असं व्यवस्थित गोल असा खड्डा करून घ्यायचा आहे की जेणेकरून आपलं पण बनवलंय ते आपल्या ह्याच्यामध्ये व्यवस्थित बसेल, बाहेर येणार नाही. एक तर आता इथे मी कांदा, थोडासा कढीपत्ता, ओली हळद घेतलेली आहे किसून आणि थोडंसं पनीर आहे, हे गाजर आहे आणि इथे मी बीट घेतलेला आहे आणि मी इथे बीटामध्येच ना थोडंसं अर्धा आवळा किसून घेतलेला आहे. आता इथे मिक्स झालेला आहे. आता हे सगळं ना मी ह्या चपातीच्या गोळ्यामध्ये भरणार आहे. तर आता तुमच्याकडे ना जे काही असेल ना ते तुम्हाला घ्यायचंय, असं नाही की तुम्हाला ह्याच सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहेत. याच्यामध्ये थोडंसं ना आपल्याला मीठ वगैरे टाकायचं आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकणार आहोत, थोडंसं हलकंसं टाकायचंय, जास्त टाकायचं नाहीये. इथे मी पिंक सॉल्ट घेतलेला आहे, तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही टाकू शकता. थोडासा, एकदम थोडासा मसाला टाकायचा आहे, फक्त चवीपुरता सगळं टाकायचं आहे, जास्त प्रमाणामध्ये काहीही टाकायचं नाहीये. ते थोडासा याच्यामध्ये मॅगी मसाला टाकणार आहे, एकदम किंचित टाकायचा आहे, जास्त टाकायचं नाहीये, फक्त थोडा चवीसाठी आपल्याला टाकायचं आहे. सगळं आपल्याला ना एकत्र मिक्स करून घ्यायचंय, सगळं व्यवस्थित मिक्स करायचंय. आता हे सगळं मिक्स झालेलं आहे. हे आपल्याला ना शेवटला याच्यामध्ये मसाला, मीठ वगैरे आपण शेवटला का टाकणार आहोत की आपलं पाणी आपल्याला सुटू नये, कारण कांद्यामुळे पाणी सुटणार आहे आणि त्यामुळे आपली चपाती आहे ना ती फाटू शकते. आता हे सगळं आपल्याला याच्यामध्ये भरून घ्यायचंय, व्यवस्थित सगळं भरून घ्यायचंय, सगळ्या साईडून आपल्याला व्यवस्थित पॅक करून घ्यायचंय. आपण चपाती लाटायची आपल्याला, थोडंसं तुम्हाला पीठ लावून घ्यायचंय.
जास्त पातळ सुद्धा ठेवायची नाहीये, मीडियम साईजमध्येच ठेवायची आहे. आपल्याला ही चपाती आपल्या तव्यामध्ये टाकायची आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात खालून फुटलेली नाहीये. त्यामध्ये तवा गरम चांगला करून घ्यायचा आहे आणि तव्यामध्ये ठेवायची आहे. थोडा वेळ झाला ना 1-2 मिनिटं, थोडंसं ना मीडियम गॅसवरती तुम्हाला करायचं आहे, कारण ना चपाती खालून खूप करपू शकते, त्यामुळे थोडं मीडियम गॅसवरती ठेवा. जास्त फास्ट सुद्धा ठेवायचं नाहीये, कारण काय होणार आहे आतमध्ये जे आपण कांदा वगैरे सगळं जे टाकलंय ते ना पूर्ण कच्चं राहणार आहे. तर थोडंसं मीडियम गॅस ठेवा, जास्त त्याची हाय फ्लेम ठेवायची नाहीये आणि व्यवस्थित आपल्याला चारी बाजूनी भाजून घ्यायचंय. आता थोडासा हाय फ्लेम करून आपल्याला व्यवस्थित चारी बाजूनी भाजून घ्यायची आहे. व्यवस्थित तुम्हाला ना म्हणजे कच्ची राहता कामा नये, खूप छान लागते फ्रेंड्स. असा तुम्ही पराठा बनवून खाऊ शकता, म्हणजे ज्याच्यामुळे ना तुम्हाला याच्यामधून प्रोटीन, फायबर सगळं भेटणार आहे आणि तुमचं पोट सुद्धा तुमचं भरलेलं राहणार आहे. काय करायचंय, फक्त तुम्हाला स्वतःसाठी स्वतः एक गोळा पीठ सेपरेट ठेवायचा आहे. भाज्या कुठल्या जे असतील ना त्या तुम्हाला कापून घ्यायच्या आहेत. तुम्ही याच्यामध्ये थोडेसे चणे स्मॅश करून उकडलेले, मूग असं सुद्धा तुम्ही करू शकता. आता इथे आपण इथे ना थोडंसं आपल्याला एकदम हलकंसं आपल्याला तूप लावायचंय. तुम्ही थोडंसं तेल सुद्धा लावू शकता, एकदम हलकं लावायचंय. तूप तुम्हाला दुसऱ्या साईडला सुद्धा व्यवस्थित लावून घ्यायचंय. जास्त सुद्धा ते तुपाचा वापर तुम्हाला करायचा नाहीये. थोडंसं तेल लावलं तरीही चालेल किंवा नाही लावलं तरीही चालेल. आपला पराठा रेडी झालेला आहे. आता आपण त्याच्यासोबतच ना आपल्याला तुम्ही चटणी घेऊ शकता, ग्रीन चटणी किंवा तुम्ही दही. आता इथे मला दही आवडतं म्हणून आता मी ते एक वाटी दही घेणार आहे. आता मी ते एक वाटी दही घेतलेला आहे. आता एक पराठा आणि दही बस. आता मी याच्यासोबत ग्रीन टी सुद्धा घेणार आहे. तुम्ही ब्लॅक कॉफी सुद्धा घेऊ शकता. आता इथे माझ्याकडे नाहीये म्हणून आता मी ग्रीन टी घेते. गरम पाणी करायचंय, चांगलं उकळवायचं आहे आणि एक कप पूर्ण भरून घ्यायचंय. आणि आता ह्या नाश्त्यासोबतच ना आपल्याला ही ग्रीन टी सिप सिप करून प्यायची आहे. खाली पोट ग्रीन टी घेऊ नका, थोडासा नाश्ता करा आणि तुम्हाला नाश्त्यासोबतच ग्रीन टी घ्यायची. तर फ्रेंड्स, असा तुम्ही साधा घरगुती नाश्ता करू शकता. जे आपल्या घरात आहे ना तेच आपल्याला घ्यायचं आहे, काहीही वेगळं नाहीये. ग्रीन टी नसेल तर तुम्ही मेथीचं पाणी, जिऱ्याचं पाणी ते सुद्धा घेऊ शकता. जेणेकरून काय होणार आहे, तुमचं ना मेटाबॉलिझम चांगलं बूस्ट होणार आहे आणि तुमचं चरबी कमी व्हायला ना मदत होणार आहे. पाहू शकता माझ्या नाश्त्यामध्ये एक पराठा, दही आणि ग्रीन टी. आता ग्रीन टी जर नसेल तर तुम्ही ब्लॅक कॉफी सुद्धा पिऊ शकता. गरम पाणी करायचं आहे, एक पूर्ण तुमचं जे पॅकेट आहे ना किंवा एक चमचा तुम्हाला कॉफी टाकायची आहे किंवा जिऱ्याचं पाणी घेऊ शकता, मेथीचं, दालचिनीचं. आता सकाळी उठून तर मी घेतलेलंच आहे जिऱ्याचं पाणी, थोडंसं ओली हळदीचं सुद्धा तुम्ही पाणी घेऊ शकता. तर आता इथे माझ्याकडे ब्लॅक कॉफी नाहीये म्हणून मी आता इथे ग्रीन टीचा वापर केलेला आहे. तर तुम्ही जे काही आहे ना याच्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम चांगलं होणार आहे. खूप छान आणि टेस्टी नाश्ता होतो फ्रेंड्स आणि घरगुती, तुम्हाला वेगळं असं स्वतःसाठी काहीही करायचं नाहीये. खूप छान लागतो, नक्की ट्राय करा.
एवढं पोषणमध्ये तुम्ही आहार घेतला ना तर तुमचं वजन हे नक्की कमी होणार आहे.